टी एम सी म्हणजे काय? आता पाणी मोजण्याचं एकक जे असतं टी एम सी, आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल की अमक्या अमक्या धरणातून एवढा टी एम सी विसर्ग सोडण्यात आला, अमक्या धरणामध्ये एवढा टी एम सी पाणी साठा आहे. तर नेमकं टी एम सी म्हणजे काय आपण ते एकदा समजून घेऊ. तर टी एम सी या शब्दाचा लॉंग फॉर्म आहे thousand millennium cubic feet. Thousand म्हणजे एक हजार, मिलिनियम म्हणजे दहा लाख आणि one cubic feet, one cubic feet म्हणजे काय ते आपण प्रथमतः बघू. तर एक आपला एक घनफुटाचा जर डबा असेल, एक घनफूट म्हणजे एक फूट उंच, एक फूट रुंद आणि एक फूट लांबीचा जर एक आपण जर डबा घेतला तर त्या डब्यामध्ये जेवढं पाणी मावतं त्याला एक क्युबिक फीट असं म्हणतात. त्याच्यामुळे जर आपण एक घनफूट जर एक एक घनफुटाचा जर डबा घेतला म्हणजे एक फूट उंच, एक फूट लांब आणि एक फूट रुंदीचा जर आपण डबा घेतला तर त्या डब्यामध्ये अठ्ठावीस पॉईंट बत्तीस लिटर एवढं पाणी बसतं. म्हणजे एक क्युबिक फीट बरोबर अठ्ठावीस पॉईंट बत्तीस लिटर. तर टी एम सीमध्ये काय असतं, थाउजंड मिलियन क्युबिक फीट म्हणजे थाउजंड म्हणजे एक हजार, मिलिनियम म्हणजे दहा लाख आणि एक क्युबिक फीटमध्ये अठ्ठावीस पॉईंट बत्तीस लिटर एवढं पाणी बसतं. मग आता टी एम सीमध्ये किती लिटर पाणी बसतं हे बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक हजार गुणिले दहा लाख गुणिले अठ्ठावीस पॉईंट बत्तीस याचा गुणाकार करावा लागेल. तर तो जो गुणाकार आहे तो गुणाकार आहे तो एवढा येतो अठ्ठावीसशे बत्तीस कोटी एवढं त्याचं उत्तर येतं. म्हणजे अठ्ठावीसशे बत्तीस कोटी लिटर एका टी एम सीमध्ये बस पाणी बसतं. म्हणजे एक टी एम सी बरोबर अठ्ठावीसशे बत्तीस कोटी लिटर हे त्याचं एकक आहे. म्हणजे एका टी एम सीमध्ये अठ्ठावीसशे बत्तीस कोटी लिटर एवढं पाणी बसतं. एक टी एम सी बरोबर अठ्ठावीसशे बत्तीस कोटी लिटर एवढं पाणी. तर एक टी एम सी म्हणजे काय हे आपण आज समजून घेतलं. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Gadakh Classes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.